हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत सोयाबीनचे धपाटे. तर एकदम छान असे होतात आणि झटपट होणारी रेसिपी आहे, काहीतरी वेगळी रेसिपी आहे आणि एकदम हेल्दी आणि पौष्टिक आहे. तर बघा, सोयाबीन घेतलेत, सोयाबीनला बॉईल केलं आहे आणि त्याला तडका मारला आहे, जिरे, मोहरी, लाल तिखट आणि कढीपत्ता घेतला आहे. तर एकदम छान असे होतात. आता मिक्सर जारमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि बारीक झाल्याच्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ. तुम्ही कांदा जरी टाकला तरी चालेल आणि दुसरे काही मसाले ॲड केले तरी चालते, जसं धनिया पावडर, गरम मसाला. पण मी साधंच बनवलं आहे, एकदम छान होतात बघा. तर आता ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून मळून मळून घ्यायचं आहे. थोडंसं चिकट होतं सोयाबीन असल्यामुळं, तर पीठ मळून मळून घेतलं की भाकर जी आपण थापतोय ती व्यवस्थित होते. तर मी सांगते त्या पद्धतीनं करून बघा, म्हणजे परफेक्ट होणार. तुम्ही जर पहिली वेळेस बनवत असाल तरी पण भाकर जमेल. तर बघा, हातावर थोडंसं प्रेस करून गोल करून थापटून घेतलं मी. आता थोडंसं खाली पीठ टाकायचं आहे आणि वरतून पण त्याला आपण सुरुवातीला एकाच हातानं प्रेस करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या हातानं वाटलं तर तिकडनं सपोर्ट करायचा आहे आणि मग दोन्ही हातानं थापटून घ्यायची भाकर. बघू शकता एकदम छान अशी भाकर झाली आपली. सोयाबीनचे धपाटे आणि ज्वारीचं पीठ घेऊन एकदम पौष्टिक अशी रेसिपी तयार होते. आणि तवा एकदम चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि वरतून पाणी लावून घ्यायचं आहे, पूर्ण भाकरीला कव्हर करायचं आहे आणि थोडंसं एक मिनटं तरी ठेवायचं आहे किंवा अर्धा मिनिट तरी. थोडीशी कोरडी झाली की मग टर्न करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने एकदम छान अशी शेकून घ्यायची आहे भाकर. घाई नाही करायची, गॅस मीडियम ठेवायचा आहे, नाहीतर भाकर जी आहे ती खाताना थोडीशी कच्ची असल्यामुळं पिटकूळ अशी लागते, त्यामुळं व्यवस्थित शेकणं खूप गरजेचं आहे. तर बघू शकताय तुम्ही, असं थोडंसं आपल्याला जर चांगली फुगत नसेल तर आपण तवा काढून गॅसवर जरी ठेवलं तर एकदम चांगली खमंग भाजल्या पण जाते आणि ती फुगते पण. तर अशाच प्रकारे मी एक दोन धपाटे करून घेतलेले आहेत बघा सोयाबीनचे. तर कधी भाजी खायची इच्छा नाही झाली, काहीतरी वेगळं खायचं, तर असे धपाटे करून बघा, एकदम छान आहेत. लहान मुलांसाठी पण एकदम छान आहेत. त्यासोबत काहीही चटणी किंवा त्याच्यानंतर कोणतीही भाजी घेतली खाल्ली की एकदम छान लागते. तर नक्कीच करून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.